योजना अखेर आनंदाची बातमी आली. राज्य सरकारला लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय घ्यावाच लागला. होय, आता राज्य सरकारने लाडक्या बहिणीसाठी मोठे पाऊल उचललेले असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हप्ता वाटपाला अखेर मंजुरी मिळालेली आहे. पहिला टप्पा सरकारने जाहीर केलेला असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार सतरा जिल्ह्यामध्ये आता सर्वात आधी पैसे येतील. होय, पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की आता पंधरा ते सोळा जिल्हे किंवा काही वेळेस सतरा जिल्हे सरकार घेत असतं व पैसे वाटप करत असतं. आता त्याचप्रमाणे सतरा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार असून कोणते सतरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता कोणत्याही क्षणी हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे त्यांची नावे पण तुम्हाला सांगणार आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता एक हजार पाचशे ऑगस्टचे तर मिळणारच, मात्र अजून एक मोठं गिफ्ट म्हणजेच की गणपती सणानिमित्त आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्व बहिणींना सरकार देणार आहे. त्यासाठी पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर आता सर्व काही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची माहिती रोज सर्वात आधी बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी येणार ती माहिती आपण देणार आहोत. तर चला सविस्तर अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी आलेली असून मोठे पाऊल सरकारने उचललेले आहे. लाडक्या बहिणींनो आता लक्ष देऊन बघा, कारण पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे व नऊ बँकेत हे पैसे पूर्णपणे आता वाटप होणार आहेत. या सतरा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील पाहायला मिळेल. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता तुम्हाला दोन मेसेज येणार आहेत. होय, आता दोन मेसेज काही नशीबवान महिलांनाच येण्याची शक्यता आहे, कारण सरकारने सांगितलेलं काम ज्या बहिणींनी आता पूर्ण करून ठेवलंय त्यांच्या बँक खात्यात सरकार एक हजार पाचशे ऑगस्टचे आता सर्वात आधी सोडणार असून त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देणार आहे. गॅस सिलेंडरचे पैसे देण्याचं कारण म्हणजे आता गणपती उत्सव आलेला आहे, गणपती बाप्पाचं आगमन होणार असून यामध्ये चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना सणाला एक चांगला दिलासा सरकारकडून मिळणार असून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळणार आहे. तुम्हाला मिळतात की नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर पाहिजे असतील तर त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. त्या पहिल्या यादीत नाव कसं आणायचं, सरकारने त्यासाठी काय सूचना सांगितल्या आहेत ते पण सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे जे उशिरा काही पैसे बहिणींना मिळणार आहेत ते लवकर तुम्हाला मिळतील. ऑगस्टचे सर्वात आधी एक हजार पाचशे तर ते काम केल्यानंतर मिळणारच, पण गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण तुमच्या खात्यात येणार आहेत. मग आता त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता कोणते सतरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, अशा सतरा जिल्ह्यांची यादी नावे आपण जाणून घेऊयात. आता फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी स्पष्टपणे माहिती दिलेली असून अखेर सरकारने दिलेला शब्द पाळला. सरकारने शब्द पाळलेला असून बहिणींना दिलासा मिळाला, कारण की लाडक्या बहिणींना वाटत होतं की ऑगस्टचा हप्ता येईल, पण तो खूप उशिरा येईल, डायरेक्ट सप्टेंबरच्या नऊ दहा तारखेला येऊ शकतो. मात्र सरकारने डायरेक्ट लाडक्या बहिणींना अचानकपणे दिलासा दिला, काही सांगितलं नाही. तुम्हाला माहीतच असेल की सरकारने काल सांगितलं नाही, दोन दिवसापूर्वी काहीच सांगितलं नाही की आज आम्ही हप्ता देणार, उद्या हप्ता देणार, पण आज अचानकपणे डायरेक्ट सरकारने हप्ता जाहीर केला व पहिला टप्पा आता वाटपाला परवानगी दिलेली असून पहिल्या टप्प्यामध्ये तब्बल जर विचार केला तर तीस ते पस्तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. सरकारने काय सांगितलं, पहिल्या टप्प्यात ज्यांचं नाव येईल त्यांना सर्वात आधी हप्ता मिळेल व पुन्हा त्यानंतर डायरेक्ट दुसरा टप्पा किती आहे तर दुसरा टप्पा डायरेक्ट चार ते पाच दिवसांनी आहे. जर तुमचं नाव दुसऱ्या टप्प्यामध्ये सरकारनं घेतलं तर तुम्हाला मग डायरेक्ट पुढच्या पाच सहा दिवसांनीच हप्ता मिळू शकतो. जर या पहिल्या टप्प्यामध्ये तुमचं नाव सरकारने घेतलं तर मग लगेच कोणत्या क्षणी आता मोबाईलवरती लगेच मेसेज येईल व एक हजार पाचशे जमा होऊन जातील. मग तुम्हाला पण लवकर हप्ता पाहिजे असेल पहिल्या टप्प्यातच जर लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टचे पैसे पाहिजे असेल तर त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम पूर्ण केलं की सरकार तुमचं नाव पहिल्या टप्प्यात घेईल व पहिल्या टप्प्यात नाव आल्यावर सर्वात आधी कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. कारण दुसऱ्या टप्प्यात जर नाव आलं तर मग दुसरा टप्पा डायरेक्ट खूप उशीर आहे, पाच सहा दिवसांनी आहे, मग पाच सहा दिवसानं तुम्हाला पैसे मिळतील. त्यापेक्षा आधीच याचा लाभ घेतला तर तुमचा फायदा होणार आहे व तुम्हाला आधी लाभ आला तर गॅस सिलेंडरचे पण पैसे मग लगेच येणार आहेत. मग गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील पहिल्या टप्प्यात ज्यांचं नाव सरकार घेईल त्यांनाच सरकार देणार आहे. मग आता पहिला टप्पा खूप महत्त्वाचा आहे. तर चला आता पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे येणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व पहिल्या टप्प्याच्या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील आता पुढे आपण बघणार आहोत. तर इकडे बघा, यामध्ये आता पहिला जिल्हा पण जाहीर झालेला आहे. असे आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, कारण या सतरा जिल्ह्यामध्ये जे काही सतरा जिल्हे सरकारने घेतले आहेत यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला लक्ष करायचं आहे, कारण ज्यांच्या जिल्ह्याचं नाव या सतरा जिल्ह्यात येईल त्यांना पैसे हे मिळून जातील. पुन्हा त्यानंतर खूप उशिरा दुसरे जिल्हे सरकार जाहीर करून हप्ता देणार आहे. फक्त सतरा जिल्ह्यात लवकर हप्ता येणार आहे, अन्यथा बाकीच्या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिना संपल्यानंतर सप्टेंबरच्या आठ नऊ तारखेला हप्ता मिळू शकतो. मग आता बघू शकता, लक्ष देऊन बघा तुमचा जिल्हा आहे का नाही. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमचं नशीबच चमकलं, कारण शंभर टक्के ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळताच लगेच आठशे तीस गॅस सिलेंडरचे पण मिळणार आहे. तर चला आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला नावे एका मिनिटामध्ये सांगून टाकतो.
तर इकडे बघा, पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे प्लस अजून एक हजार पाचशे आता टोटल तीन हजार येणार आहेत. मात्र हे टप्प्याटप्प्याने येतील, कारण आता गणेश उत्सव आलेला आहे, गणपती बाप्पाचं आगमन हे महाराष्ट्रात धूमधडाक्यात होणार आहे. यातच मोठा दिलासा, मोठा धमाका सरकार करणार असून सरकार मोठं गिफ्ट लाडक्या बहिणींना देणार आहे. ते म्हणजे लाडक्या बहिणींनो तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे वाटप करताच लगेच सरकार काय करणार, लगेच दोन ते तीन दिवसाच्या आत ऑगस्टचे पैसे वाटप होतात, सप्टेंबरचे एक हजार पाचशे पण देणार आहे. टोटल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येतील व लाडक्या बहिणींनो तुम्हाला दिलासा मिळेल. यामध्ये जालना जिल्हा पण आहे. जालना जिल्ह्यात एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळणार आहेत. आता कोणत्याही क्षणी ऑगस्टचे एक हजार पाचशे जमा होतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये एक जालना जिल्ह्यात मिळणार आहे. त्यामुळे सतरा जिल्ह्यापैकी जालना जिल्ह्याचा देखील नंबर यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला अजून पुढचा कोणता जिल्हा आहे त्यांचं नाव आपण बघूयात. तर बघा, दुसरा जिल्हा आहे तो पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे धाराशिव जिल्हा. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीने आपल्याला कमेंट केल्या होत्या की आमच्या जिल्ह्यात कधी हप्ता येईल. तर धाराशिव जिल्ह्यात देखील एक हजार पाचशे आता कोणत्या क्षणी सोडण्यात येणार आहेत. मॅ-, मेसेजकडे लक्ष द्या, मो-, मोबाईलवरती मेसेज येईल, त्यामध्ये क्रेडिट your account एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारचं लिहिलेलं असेल, एक हजार पाचशेचा मेसेज येईल. त्यानंतर अजून एक गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळणार आहेत. बघू शकता, एक चांगला दिलासा आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ही रक्कम मोठ्या प्रमाणात सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. एवढंच नाही तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला पहिल्या यादीत नाव आणावं लागेल तरच तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील, अन्यथा गॅस सिलेंडरचे पैसे असे मिळणार नाहीयेत. मग त्यासाठी काय करायचंय, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, यामध्ये सर्व काय सांगणार आहे, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला आता तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा नेमका काय फायदा होईल ते एकदा तुम्हाला सांगून टाकतो. तर इकडे बघा, अजून हप्ता वाटप होणाऱ्या पुढच्या जिल्ह्यांची नावे पण आपण बघणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा फायदा. मला माहिती तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळत नाहीत, हे आठशे तीस रुपये इथून पुढे शंभर टक्के मिळण्यास सुरुवात होणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणते काम करावे लागेल ते सांगतो. बघू शकता, पहिला फाय-, फायदा हा होणार आहे. दुसरा फायदा काय होणार आहे तर तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे जे उशिरा मिळणार आहे ते लवकर मिळू शकतील, कारण की फक्त आणि फक्त पस्तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. मग या पस्तीस लाख बहिणीच्या यादीतच तुमचं नाव आलं पाहिजे तर लवकर हप्ता मिळेल, अन्यथा डायरेक्ट पुन्हा दहा दिवसानंतर हप्ता मिळू शकतो. मग आता लवकर हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी घर बसल्या मोबाईलवरतीच एक छोटंसं काम आहे, ते तुम्ही करू शकता. कुणाला पण जमतं, खूप सोपं काम आहे सरकारने सांगितलेलं. मग ते जर काम केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळतील. व तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे लगेच तुम्हाला त्या पाठोपाठ सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे मिळवता येणार आहेत, कारण आता गणेश उत्सव असल्यामुळे सरकार मोठं गिफ्ट बहिणींना देणार आहे, त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला सप्टेंबरचे देखील पैसे मिळवण्यासाठी सरकारने सांगितलेलं काम करायचं आहे, म्हणजे लवकर हप्ता मिळेल, पुन्हा जास्त काय तुम्हाला वाट बघण्याची गरज पडणार नाहीये. हे सर्व काय तुमचे फायदे होणार आहेत. यासाठी आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून गॅस सिलेंडरचा पण हप्ता तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे त्या बँकांची लिस्ट देखील आता तुम्हाला दाखवतो. तर यामध्ये इकडे बघू शकता स्पष्टपणे जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती पण आलेली आहे. आता तुम्हाला इकडे बघू शकता, जर सांगायचं झालं तर ते सांगण्यात आलेलं आहे की पहिली यादी तेहतीस लाख बहिणी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुमचं नाव तेहतीस लाख बहिणीमध्ये येईल, कारण पहिल्या यादीमध्ये जोपर्यंत तेहतीस लाख बहिणी येत नाहीत तोपर्यंत सरकार नावं घेत राहणार आहे. जर एकतीस लाख बहिणी तेहतीस लाख बहिणींची नावं पूर्णपणे सरकारपर्यंत पोहोचले की पुन्हा सरकार नावं घेणं बंद करेल व त्या तेहतीस लाख बहिणीच्या बँक खात्यातच सर्वात आधी हप्ता सोडणार आहे. मग बघू शकता पहिल्या यादीमध्ये तेहतीस लाख बहिणींचे नाव घेण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासाठीच तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, सरकारने सांगितलेलं काम पूर्ण करा, कारण ज्यांचं नाव या यादीत येईल त्यांनाच पुन्हा गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवता येतील, अन्यथा गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार नाहीत. पुन्हा ऑगस्टचा मिळणारा हप्ता तो तुम्हाला डायरेक्ट उशिरा मिळू शकतो, त्यासाठी या यादीमध्ये नाव येणं गरजेचं आहे. तसेच इथे स्पष्टपणे सांगितलं, इकडे बघा पहिल्या यादीत नाव आलं तर काय ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळणार, दुसऱ्या क्रमांकाला काय गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण लगेच मिळणार व हे सर्व काय पैसे जसे वाटप होतील तसे त्यानंतर लगेच सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे सरकार देणार आहे. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशांना हा लाभ मिळणार आहे. अशांसाठी मोठी खुशखबर सरकारने आणलेली आहे. म्हणजे बघू शकता ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळाले की लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळाले की प्लस एक हजार पाचशे सप्टेंबरचे, म्हणजे टोटल किती तीन हजार आठशे तीस रुपये ही रक्कम आता ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशा बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होणार आहे, पहिल्या यादीत कोणत्या जिल्ह्यातील बहिणींचं नाव सरकार घेत आहे, आता जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता स्पष्टपणे माहिती आलेली आहे. तर यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकार घेणार आहे तो या ठिकाणी पण जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार पुढचा क्रमांकाचा तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. आता परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात बी चांगली रक्कम येणार आहे. परभणी या ठिकाणी एक हजार पाचशे आता सोडण्यात येतील ऑगस्टचे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये रक्कम आता जमा होऊन जाईल. काळजी करू नका, हे सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे येणार आहेत, पूर्णपणे हे वाटप होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळेल, चांगली खुशखबर तुम्हाला मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. दोन हजार तीनशे तीस रुपये अशी रक्कम आता या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यात देखील आता सर्वात आधी हप्ता मिळतोय. काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता आता करण्याचं कारण नाहीये. पूर्णपणे पैसे वाटप आता सरकारच्या माध्यमातून सुरू होत आहे. तर दुसरा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार पुढचे पण जिल्हे जाहीर झालेले आहेत. त्यातले त्यात सरकारने आता आठ बँकांची नावे पण जाहीर केलेली असून आठ बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता हा वाटप केला जाईल असं स्पष्टपणे सांगितलं आहे. मग आठ बँकेमध्ये आता तुमची कोणत्याही एका बँकेत खातं असेल तर पैसे येऊन जातील. आठ बँकापैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असणं गरजेचं आहे. लगेच तुम्हाला काय होईल, मग तर तुम्हाला ऑगस्टचे पैसे मिळतील व गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळतील. मग तर तुम्हाला काही जास्त काम करण्याची गरज पण पडणार नाहीये. तर चला आता कोणत्या बँक आहेत की त्याही ठिकाणी हप्ता सर्वात आधी येत आहे व उर्वरित आता जिल्ह्यांच्या याद्या राहिलेल्या आपण बघूयात. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी देखील सर्वात आधी हप्ता येत आहे. पुढचे जिल्हे आता आपण पाहू. तर आता लक्ष देऊन बघा, आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फायदा होणार आहे. आता या ठिकाणी बँकांची लिस्ट जाहीर झालेली आहे. पहिली यादी तेहतीस लाख बहिणी तर दुसरी यादी चाळीस लाख बहिणीचं नाव सरकार घेणार आहे. पण दुसऱ्या यादीत जास्त बहिणीचं नाव घेत आहे, चाळीस लाख बहिणीचं नाव सरकार घेत आहे. त्यामध्ये एक हजार पाचशे रुपयेच फक्त हप्ता हप्ता भेटणार आहे. एक हजार पाचशे रुपयेच रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. जर तुम्ही आता चोवीस तासाच्या आत ते काम पूर्ण केलं नाही, सरकारने सांगितलेलं काम जर पूर्ण केलं नाही तर सरकार डायरेक्ट तुमचं नाव दुसऱ्या यादीत घेईल व तुम्हाला एक हजार पाचशे रुपये पुन्हा खूप उशिराने देऊन टाकेल. दुसरी रक्कम तर मिळणारच नाही, गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळायचे नाहीयेत. फक्त पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. आता त्यासाठी कोणतं काम करायचं आता तेच सांगत आहे. त्यापूर्वी एक उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांची नावे व एक सरकारने दिलेली महत्त्वाची माहिती बघूयात. या ठिकाणी बघू शकता, सरकारने अखेर शब्द पाळलेला असून आता पूर्णपणे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. पहिला टप्पा आता लाडक्या बहिणीनो वाटप होणार असून तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता एक सर्वात मोठी बातमी आलेली असून पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झाला आहे, तो आहे जालना. जालना जिल्ह्यात देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे वाटप होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनो गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये आता कोणत्याही क्षणी जमा झाल्याचा मेसेज येईल. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. तुमच्यासाठी राज्य सरकार मोठा निर्णय घेत आहे. एका पाठोपाठ एक निर्णय सरकारच्या माध्यमातून होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे जिल्हे व आता कोणतं काम करायचंय जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल व आपल्याला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ऑगस्टचा हप्ता लवकरात लवकर मिळेल व सप्टेंबरचे पण पैसे लवकरात लवकर जमा होतील. त्यासाठी काय करायचे ते पण आता बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय सरकारने कामे सांगितली ती पूर्ण करा. म्हणजेच की ऑगस्टचे पैसे लवकरात लवकर आता तुमच्या बँक खात्यात येतील व त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये येतील. तर त्यासाठी आता पहिलं काम कोणतं करायचं आहे तर या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे माहिती आलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला काय सांगितलं आहे तर एक धक्कादायक बातमी आलेली असून काही बहिणींच्या हप्त्याची रक्कम आता कमी पण केली जाणार आहे, कारण त्यांनी सरकारने सांगितलेलं काम पूर्ण केलं नव्हतं. बहिणीचा हप्ता काही ठिकाणी आता बंद पण होणार आहे, कारण सरकारने सांगितलेलं जे काम आहे ते पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे सरकार निर्णय घेत असून बऱ्याच बहिणींचे हप्ते आता बंद करणार आहे. ते कोणतं काम बहिणींनी केलं नाही त्यामुळे हप्ते बंद होत आहेत ते पण सांगत आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक, म्हणजे पहिल्या यादीत नाव येईल व जसा हप्ता वाटप होईल तसे पैसे सर्वात आधी मिळतील. फक्त हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी तुम्हाला लिंक करून ठेवायचं आहे, बाकी काय अडचण जास्त येणार नाहीये. एवढं एक काम करून ठेवा जेणेकरून जसे पैसे वाटप होतील तसे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून नक्की मिळणार आहे. तर चला आता हे तर झालं पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काम कोणतं करायचं व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी आता काय करायचं ते एका मिनिटामध्ये सांगतो व कोणत्या बँकेत एक हप्ता येणार आहे तेवढं एक सांगतो. आता फक्त राहिलेला चाळीस सेकंदाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिलं काम करायचं ते आपण बघितलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक. गॅस सिलेंडरचे पैसे घेण्यासाठी तहसील सेवा केंद्राकडे जायचं आहे. त्या ठिकाणी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स एक लागणार आहे. जे तुमचं गॅसचं बुक असतं ते पासबुक देखील तुमच्याकडे लागणार असून तुम्ही त्याद्वारे पूर्णपणे अर्ज फॉर्म भरू शकता. जसे पात्र ठराल तसे पैसे येऊन जातील, काळजी करण्याचं कारण नाही आहे. तसेच एस बी आय बँकेमध्ये एक हप्ता लवकर येणार आहे. पोस्ट बँक व बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये हप्ता लवकर येणार आहे. अजून उर्वरित माहिती पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.